तर आज आपण पाहणार आहोत करणीमध्ये सोपे रूप द्या. करणीमध्ये सोपे रूप देताना आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. उदाहरण आहे 8 करणी चिन्हात 5 अधिक करणी चिन्हात 20 वजा करणी चिन्हात 125. आता ह्याला सॉल्व्ह करताना 8 करणी चिन्हात 5 अधिक 20ला लिहिताना कोणत्या वर्गसंख्येचा गुणाकार 20 आहे हे आपण पाहायचं आहे. कोणत्या वर्गसंख्येचा गुणाकार 20 आहे? तर 4 गुणिले 5 या वर्गसंख्येचा गुणाकार 20 आहे. म्हणून 20ला आपण कोणत्या पद्धतीने लिहायचं? तर 4 गुणिले 5 या पद्धतीने लिहायचं. 4 गुणिले 5. नंतर आला 125. करणी चिन्हात 125. करणी चिन्हात 125 कशाचा वर्ग आहे? तर 5 गुणिले 5 गुणिले 5 तीनदा लिहिल्यानंतर आपल्याला काय येईल? 125 येईल. 5 गुणिले 5 गुणिले 5 असे तीनदा लिहिल्यानंतर काय येईल आपल्याला? 125 येईल. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्याला समान काढायचं आहे. 8 करणी चिन्हात 5 अधिक 4चं वर्गमूळ किती? 4चं वर्गमूळ आहे 2. तर हे करणी चिन्हाच्या बाहेर निघाल्यानंतर काय येईल? 2 वर्गमुळात 5 वजा आता 5 गुणिले 5 करणी चिन्हाच्या बाहेर निघाल्यानंतर काय येईल? 5. 5 करणी चिन्हात 5. आता इथं बघितलं आपण तिन्ही गोष्टी, तर तिन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला करणी चिन्हात 5 हा समान आहे. समान असल्यामुळे आपल्याला करणी चिन्हात 5 हा कॉमन काढावा लागेल. कॉमन काढल्यानंतर काय उरेल? 8 अधिक 2 वजा 5 कंसात करणी चिन्हात 5. 8 आणि 2 किती? 10. 10 वजा 5 करणी चिन्हात 5. 10 मधून 5 गेले किती राहिले? 10 मधून 5 गेले 5 राहिले. तर उत्तर आहे 5 करणी चिन्हात 5. एवढं उत्तर ह्या सोपे रूप द्याचं करणी चिन्हामध्ये आलेलं आहे. Thank you.